अहमदनगर शहरामध्ये सुरू असलेल्या हिंद सेवा मंडळाच्या जागेच्या वादातून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपामध्ये हिंद सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विरोधकांवर चांगलेच चा आरोप केले आहेत अहमदनगर शहरात सुरू असलेल्या हिंद सेवा मंडळाच्या जागेच्या वादातून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांमध्ये सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विरोधकांवर चांगलेच आरोप केले आहे हिंद सेवा मंडळाच्या संदर्भात आरोप करणारे वसंत लोढा हे भाजप कार्यकर्ते असताना देखील ते वक्फ बोर्डाचा एजंट म्हणून काम करत असल्याचा आरोप अॅडव्होकेट अनंत फडणीस यांनी केलाय माजी आणि संस्थेची बदनामी केल्याने वसंत लोढा आणि त्यांच्या सोबत असलेल्या दीप चव्हाण संजय गुले अनिल गट्टानी यांच्या विरोधात प्रत्येकी पन्नास लाख रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्याची माहिती अॅडव्होकेट अनंत फडणवीस यांनी आयोजित पत्रकार परिषदे प्रसंगी बोलताना दिले आहे सर्वप्रथम आमच्या विरुद्ध जे पत्रकार परिषद आरोप करण्यात आले की हिंद सेवा कारभार बेकायदेशीर चालू आहे हे अतिशय चुकीचं आहे हिंद सेवा मंडळाचे जे रिपोर्ट रिजेक्ट झाले ते आम्ही परत दाखल केले त्याचं कामकाज पेंडिंग आहे मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जोपर्यंत पेंडिंग असताना फक्त चार कमेशनची परवानगी मिळाली नाही म्हणून तो ठराव किंवा चेंज हा बेकायदेशीर होत नाही त्याच्याबद्दलचे पुरावे मी आत्ता सगळ्या पत्रकार बंधूंना दिलेले आहेत दुसरी गोष्ट त्यांचा जो आरोप होता की वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दल सुद्धा सरवंबर एकशे एकसष्ट एक, एक, एक याबाबत दूध संघ जिल्हा दूध संघांनी जे ट्रॅब्युनलकडे मॅटर केलं होतं त्याच्यामध्ये निर्णय आलेले की सर्व एकशे एकसष्ट एक ही जागा वक्फ बोर्डाच्या अधिकारात येत नाही एकोणीसशे पंच्याण्णव सालापूर्वी चॅरिटी कमिशनच्या अंडरच ती प्रॉपर्टी होती त्याच्यामुळं तर एकशे एकसष्ट एक हे वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी नाही वसंत लोडा यांनी आम्हाला सुरुवातीला पन्नास कोटी डबल अमाऊंट देण्याचं कबूल केलं आणि आता नंतर ती वक्प बोर्डाची प्रॉपर्टी असल्याचा भासवण्याचा प्रयत्न आहेत मी हे आपल्याला दाखवून दिलं की वक्प बोर्डाचं ॲक्ट ॲबॉलिश करण्यासाठी भाजपचे खासदार राज्यसभा खासदारसी यादव यांनी एक प्रायव्हेट बिल आणले राज्यसभेमध्ये पेंडिंग आहे आणि त्याच भाजपचे पदाधिकारी म्हणाणारे वसंत लोढा इथे वक्फ बोर्डाचं एजंट म्हणून काम करतात ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे असं माझं मत आहे वसंत लोढांनी आमच्या सगळ्यांच्या विरुद्धच आम्ही जे केलेले प्रोसिडिंग ते सगळं अत्यंत कायदेशीर सगळे केसला सपोर्टिंग आहेत त्यांनी आमच्याविरुद्ध केलेली फौजदारी खटला जो आहे त्याला आम्हाला बोलवण्यात झाल्यास आम्ही कागदोपत्र असं सर्व संपूर्णपणे उत्तर देऊ आणि त्यांनी जे आमच्याविरुद्ध वैयक्तिक आरोप केलेले आहेत चुकीचं प्रोसिडिंग केलं आर्थिक लाभ केला त्याच्याबद्दल मी स्वतः वसंत लोढा <coughs> आणि त्यांच्यासमवेत जे चार लोक होते दीप चव्हाण घुले गट्टाणी आणि मुळे या सगळ्यांना वैयक्तिकरित्या अब्रू नुकसानाची नोटीस पाठवून त्यांच्या प्रत्येकाच्या विरोध मी पन्नास लाख रुपये प्रत्येकी अब्रू नुकसान भरपाईचा दावा करतो आहे आणि प्रत्येकाच्या विरोध फौजदारी खटला देखील दाखल करतोय हिंद सहा मंडळाच्या जागेची बप्प बोर्डाची जागा ठरवण्यात त्यांचा काय हेतू आहे मला माहिती नाही पण जे आज आम्ही पंचवीस कोटी रुपयाला ती जागा देण्याचं पारदर्शकपणे सगळ्यांसम स सगळ्यांसमोर जाहीर केलं व पगव गोडाची ती प्रॉपर्टी ठरली तर थे त्या जागेला पंचवीस रुपयेसुद्धा मिळणार नाहीत त्यामुळं वसंत वसंतवढांचा आणि दीप चव्हाणचा हेतू काय आहे नक्की हे आम्हाला कळलेलं नाही आणि त्यांनी जर दुसरा मुद्दा सांगितला की ताबेमारी कुणी करणार असेल तर आम्हाला सांगा ताबेमारी आम्ही काढून देऊ तर मी हेही सांगितली हिंद सहमंडळाच्या चार जागा शेजारचं कॅन्टीन रामकरण साड्याच्या तिथली जागा वस्तुगा तिथली जागा केळगावची जागा हिंदी इंडस्ट्रीयल इस्टेटमधली या सगळ्या जागांवर बेकायदेशीर ताबेमारी झालेली आहे वसंत लोडांना आम्ही अधिकारपत्र द्यायला आहोत वसंत लोणांनी ती ताबेमारी पहिल्यांदा काढावी आणि मग बाकीच्या लोकांची ताबेमारी काढण्याचा प्रयत्न करावा त्यांच्या राजकारणासाठी त्यांनी हिंदू मंडळावर असे घा घाण्याने आरोप करणं विरुद्ध चुकीचे आरोप करणं आणि ही प्रॉपर्टी आठा असाने कोणाची असल्याचं ठरवणं था थारोन, ठरवण्याचा प्रयत्न करणं आणि एकीकडे मी पन्नास कोटी देतो असं सांगून नंतर ती वक्फ बोलायची असं सांगायचं चुकीच्या नोटिसा द्यायच्या यांचा हेतू केवळ हिंद सेवा मंडळाचं कामकाज व्यवस्थित चालू नाही असं दिसतोय शंभर वर्षाच्या परंपरा असलेल्या हिंदसेवा मंडळाला तुम्हाला मदत करता येत नसेल तर करू नका पण निधन त्यांच्या कामामध्ये अडथळा करू नका असं आमचं सगळ्यांचं त्यांना आवाहन आहे यावेळी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मनसचिव संजय जोशी संचालक सुंतीलाल कोठारी रणजित श्रीगोड जगदीश जालानी ज्योती कुलकर्णी उपस्थित होते एन टी पी न्यूज मराठी अहमदनगर